नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शरद सानप. आज आपण सक्सेस संत्रा या प्रोडक्टनं खरोखर काय जादू केली हे बघण्यासाठी आज आपण सिन्नर तालुक्यातील शिवडा या गावामध्ये एक नामांकित शेतकरी कृष्णा हरक यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती आपण आज आलो आहोत. AgventureAgroScience या तंत्रज्ञानातून विकसित झालेलं सक्सेस संत्रा हे प्रोडक्ट, त्यात हिप्पाली नावाचं कंटेन आहे. हे कीटकनाशक, बुरशीनाशक, ग्रोथ प्रमोटर, अपटेक बूस्टर तसंच नागाळ्यावरती कर्दनकाळ ठरलेलं हे प्रोडक्ट आपण त्यांना ड्रिचिंगसाठी दिलं होतं. तर हरक सरांना याच्याबद्दल काय रिझल्ट आले, आपण त्यांच्या तोंडून त्यांचा मनोगत व्यक्त करू. हरक सर, तुमचं नाव?
नमस्कार. मी कृष्णा हरक, गाव शिवड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर तुमचा?
8010688815. याच्यामध्ये फुटवे जास्त प्रमाणात निघाले. नागाळी ती आहे ती मिलेली आहे आणि त्या साईडला सोडलेलं नाही. तिकडे फुटवे कमी आहे, फुटवे निघू राहिले थोडे आणि ग्रोथ झाली, पत्ती रब झाली.
हे बघा, बघू शकता तुम्ही का बुडापासून फुटवे निघालेले आहे पूर्ण, बरोबर. स्टमची साईज पण झालेली आहे, दोन पेऱ्यांचं अंतर पण कमी आहे, झाडाची ग्रोथ बी झालेली आहे आणि पान पण पूर्णपणे रब झालेलं आहे, बरोबर आहे. नागाळी कुठं प्रकारे लावलं दिसत नाही. ज्या सऱ्यावरती आपण सोडलं नाही त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय बदल आहे तर एक आपण 2 मिनटं बघू.
तसेच त्या
बरं सर, याच्यात काय बदल वाटतो?
त्याच्यात फुटवे आत्ताशी निघू राहिले, तसं तिकडं स्टंपची साईज बी जास्त झालेली आहे. याच्यात फुटवे बी कमी आहे.
हे बघा, बघू शकता स्टंपची साईज कमी आहे आणि फुटव्यांची संख्या पण कमी आहे, झाडाची हाईट पण कमी आहे आणि जे पानाचा लवचिकपणा आहे तो तसाच आहे, पान रब झालेलं नाही आहे, बरोबर.
हो.
हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
आपल्या इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
नक्की वापरा, 100% रिझल्ट.
ओके, धन्यवाद.